सतरा वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन सोहळा उत्साहात साजरा. ग्रामविकास माध्यमिक विद्यालय हायस्कूल चिंचवे तालुका देवळा शाळेतील दहावी सन दोन हजार सात ते दोन हजार आठच्या बॅचच्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी आयोजित केला स्नेहसंमेलन व शिक्षक कृतज्ञता सोहळा रविवार दिनांक नऊ मार्च रोजी चिंचवे येथील ग्रामविकास माध्यमिक विद्यालय चिंचवे तालुका देवळा येथे मोठ्या थाटात संपन्न झाला. यामध्ये सर्व आजी माजी शिक्षक शिक्षिका यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक एन आर मोरे होते, तर उपस्थित प्रमुख पाहुणे सन्माननीय वाघ मॅडम, पानसरे सर, शिक्षिका भारती मोराने मॅडम या होत्या. तर शाळेचे शिक्षक हेमंत देवरे, शिक्षिका आशा शिंदे, भाऊसाहेब मंगेश, दादा गांगुर्डे, जीभाऊ गांगुर्डे सर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक इयत्ता दहावीची बॅच सन दोन हजार सात ते आठ या सर्व विद्यार्थ्यांनी यथोचित सर्व शिक्षकांना शाल, पुष्प, भेटवस्तू व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या सोहळ्याची सुरुवात सर्वप्रथम विद्येची देवता सरस्वती माता यांच्या प्रतिमेस दीप प्रज्वलन आणि अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक योगिता पवार व शीतल गायकवाड यांनी केले, तर सूत्रसंचालन दादाजी पवार व शीतल गायकवाड यांनी केले. सर्वांनी आपली ओळख करून दिली. सर्व शिक्षकांनी तसेच विद्यार्थ्यांनी आपापली मनोगते व्यक्त करत शाळेतील आठवणी व्यक्त केल्या. यामध्ये शिक्षकांनी केलेल्या संस्कार, मदत व शिस्त यामुळे आज विद्यार्थी जीवनात यशस्वी झाले. शिक्षकांनी मार्गदर्शनामध्ये जुन्या आठवणींना उजाळा दिला, अनेक विनोद सांगितले, भरभरून आशीर्वाद दिले. कार्यक्रम घेतल्याबद्दल आभार मानले. बहुसंख्य मित्रमैत्रिणी उपस्थित होते. प्रत्येकाने बालपणातील शालेय जीवनातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. झालेल्या चुकांबद्दल माफी मागितली. ज्यांना यश प्राप्त झाले त्यांनी सर्व शिक्षकांमुळे शक्य झाले त्याबद्दल मनापासून आभार मानून ऋण व्यक्त केले. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना दिलेल्या सन्मानाबाबत हीच आमची पावती व खरी संपत्ती असा गौरवोद्गार केला. विद्यार्थ्यांना शाळेविषयी असणारी तळमळ व निष्ठेतून स्ववर्गणीतून शाळेत पाणी पिण्याच्या पाण्याचा जलकुंभ बांधून दिल्यामुळे सर्व शिक्षक भारावून गेले. पुन्हा एकदा इयत्ता दहावीचा वर्ग भरण्याचा अनुभव सर्वांना आला. अतिशय खेडीमेडीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उपस्थितांकडून उत्तम भोजनाची व्यवस्था करण्यात आली. त्यानंतर बँड पथकाच्या ठेक्यावर सर्वांनी मनमुराद आनंद घेतला. या स्नेहसंमेलनाचे व कृतज्ञता सोहळ्याचे नियोजनाबद्दल सर्वांनी एकमेकांना भावी आयुष्य सुख समृद्धीचे व आनंदाचे, भरभराटीचे व आरोग्यमय जावो या शुभेच्छा दिल्या. असा हा आगळा वेगळा मैत्रीचा उत्सव शालेय जीवनाच्या आठवणींना उजाळा देऊन मैत्रीच्या मैफलीत चांगलाच रंग भरला. सर्वांच्या सहवासात हा दिवस आठवणींनी भरलेला ठरला. एकमेकाबरोबर फोटो काढून मैत्रीच्या स्मृतींना जपले. हा आनंददायी कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या आठवणींना उजाळा देणारा ठरला. या स्नेह कार्य हा स्नेह कायम राहील सर्वांनी आशा व्यक्त केली. या स्नेह मेळाव्याप्रसंगी कार्यक्रमाची सांगता आभार प्रदर्शन शाळेचे सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थ्यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शीतल गायकवाड, योगिता पवार यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी विजय गायकवाड, दिलीप भदाणे, दादाजी पवार, दिनेश कदम, प्रवीण पगारे, ललित पवार, धनराज जगताप, योगिता पवार, शीतल गायकवाड आदी जण विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. यानंतर पुढील वाटचाली सगळ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
दुःखड बायला उंबऱ्यासाठी.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तो मित्र कर, एक तो मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
मित्र हो नमस्कार, आपण बघत आहात एस नाईन न्यूज. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. मित्र हो, आज आपण या चिंचवे नगरीमध्ये या ठिकाणी जर बघितलं तर ग्राम शिक्षण संस्था या ठिकाणी जी दोन हजार आठची बॅच, खरं तर आपण अनेक मेळावे बघतो, शेतकरी मेळावा बघितला असेल, कुंभमेळा बघितला असेल, अनेक मेळावे आपण बघत असतो, त्याचा आनंदही उपभोगत असतो, परंतु हा आगळा वेगळा असा मेळावा तो म्हणजे स्नेह मेळावा. आणि या मैत्री मेळाव्यामध्ये आज आपण जर या दृश्याच्या माध्यमातून जर बघितलं तर या ठिकाणी काही मैत्रिणी आहेत, हे सर्व मित्र या ठिकाणी आहेत, सर्व गुरुजन या ठिकाणी आहेत. नक्की यांनी या ठिकाणी या स्नेह मेळाव्याचं आयोजन कशासाठी केलं आहे, इथं सर्व मित्र आहेत, आपण त्यांच्याशी सविस्तरपणे संवाद या ठिकाणी साधणार आहोत. हो, एस नाईन न्यूज मध्ये तुमचं प्रथमतः मी स्वागत करतो. या ठिकाणी आज या सर्व मित्रांचा एक मेळावा या ठिकाणी आयोजित केला गेला. आज सर्व मित्र कितीतरी दिवसांनी पुन्हा एकत्र आलेले आहेत.
कमीत
नक्की काय आनंद या ठिकाणी आपण व्यक्त केला?
कमीत कमी आज पंधरा वर्षापासून आज एकत्रित सगळे मित्र परिवार मैत्रिणी सगळे एकत्र आलोय आम्ही. तरी पण खूप असा एक आनंदमय उत्सव वाटतो आम्हाला की सर्वजण एकत्रित आलात, त्याबद्दल आम्ही आभारी आहे सगळ्यांचे.
शांत राहा. धन्यवाद राजू. तुमचं नाव सांगा.
प्रवीण मोठा पदारे.
परवीन दादा, आज सर्व मित्र या ठिकाणी आहेत, मैत्रिणी आहेत, नक्की या ठिकाणी आपले गुरुजनही आहेत. कशा पद्धतीने या ठिकाणी मार्गदर्शन मिळालं आणि हा कार्यक्रम कशा पद्धतीने आपण याच्यात आनंद साजरा केला?
आज पंधरा वर्षानंतर एकत्र जमलो आहे, खूप आनंद वाटतो आहे गेट टुगेदरच्या निमित्ताने आणि सर्व वर्ग शिक्षक वगैरे यांना भेटून पण खूप आनंद झालेला आहे.
धन्यवाद तुमच्या आनंदाला. दळवी साहेब, काय सांगाल आपल्या या मैत्रीबद्दल?
सर, या पंधरा वर्षानंतर भेटल्यानंतर एवढा आनंद होतो की पूर्ण गप्पा गोष्टी, जुन्या आठवणी निघाल्या. सरांनी मार्गदर्शन दिले, ते पण शिकायला भरपूर मिळालं सरांकडून.
धन्यवाद दादा.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव दिलीप भदाने.
दिलीप भाऊ, एस नाईन न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. पद्धतीने आनंद या ठिकाणी साजरा केला, काय सांगाल?
नक्कीच आमचं नियोजन हे दोन ते तीन महिन्यापासून चालू चालू होतं आणि कुठंतरी एक दहा ते पंधरा वर्षानंतर एकत्र यायचं असं ठरलेलं सगळ्यांचं. तर दहा ते पंधरा वर्षानंतर सगळेजण एकत्र आले, खूप आनंद झाला आणि त्यात म्हटलं तर सरांना तर त्याच्यापेक्षा जास्त आनंद झाला, कारण की गेट टुगेदर हे कोणाच्या पण म्हटलं लक्षात नव्हतं किंवा गेट टुगेदर होईल असं.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव विजय संजय गायकवाड.
विजय भाऊ, एस नाईन न्यूजमध्ये तुमचं मी स्वागत करतो.
आम्ही सगळ्या मुलांनी पाच वर्षापासून एक ग्रुप तयार केला. आम्ही सगळे मुलं एकत्र आलो ग्रुपवरती आणि आता या तीन ते चार महिन्यापासून आमचं कधीचं चाललं होतं का बुवा आपण गेट टुगेदर करू आणि सगळेजण एकत्र येऊ, सगळेजणांनी आम्ही पैसे गोळा करू आणि सगळेजण आपण वर्गणी करू वगैरे, शाळेला काहीतरी गिफ्ट वगैरे देऊ. मग आम्ही गिफ्ट वगैरे शाळेला जलकुंभ वगैरे दिलं. नंतर राहिला विषय, आम्ही <clears throat> सतरा वर्षापासून, म्हणजे आमची बॅच सतरा वर्षापासून इकडे तिकडे विकुल झाली होती आणि आज आम्ही सगळेजण आणि खूप आनंद आला आणि सगळेजण आले आणि आमच्या या कार्यक्रमाला खूप काहीतरी प्रतिसाद पण भेटला.
शिक्षकांचे संस्कार आणि वडिलांचे आशीर्वाद यातून आम्ही
नक्कीच त्यांचं असं म्हणणं होतं की ज्यावेळेस आम्ही शाळेमध्ये शिकत होतो त्यावेळेस पाण्याची व्याकुळता काय त्यासाठी आम्हाला वनवन भटकावं लागत होतं आणि पुन्हा त्या विद्यार्थ्यांना अशी गैरसोय होऊ नये त्यासाठी आम्ही पुन्हा एकदा ह्या शाळेला जलकुंभ आमच्या वर्गणी म्हणून दिलेला आहे. खूप खूप धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
माझं नाव शीतल बाळासाहेब पवार, मी मालेगावला राहते.
आज या ठिकाणी शाळेमध्ये
आज या इथं येऊन खूप आनंद झाला आहे. सर्वजण पंधरा वर्षापासून एकमेकांना भेटत नव्हते, कधीतरी भेट होत होती. त्या निमित्ताने आज आम्ही गेट टुगेदर हा कार्यक्रम ठेवला आहे. त्यामुळे सर्वांची भेट झाली, सर्व शिक्षक एकत्र आले, त्यामुळे
धन्यवाद.
आनंद वाटला.
काय करता तुम्ही? शेती आहे. तरी एवढं आज जो कार्यक्रम आहे आणि आज जर शेती गृहिणी या ज्या गोष्टी जर रहिली तर पूर्ण कामात व्यस्तता असते. आज तुम्हाला कशी संधी मिळाली इथपर्यंत? काय झालं, आता बऱ्याच दिवसापासून आपल्या मैत्रिणी या ठिकाणी भेटलेल्या, आनंद झाला. आपल्या आनंदाला चार चांद लागो. धन्यवाद. तुमचं नाव सांगा. हर्षदाताई, तुम्ही कुठून आलात?
आम्ही इथंच राहतो,
नक्की. काय सांगाल आजच्या या मैत्रीबद्दल?
आज खरंच खूप छान वाटलं मला, सगळे असे एकत्र जमले आणि खरंच खूप आनंद झाला.
पुन्हा एकदा वर्ग भरल्यासारखं वाटतं.
हो.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
माझं नाव शकुंतला पवार, मी नाशिकवरून आले.
काय सांगाल आजच्या या मेळाव्याबद्दल?
आम्ही पंधरा गेल्या पंधरा सोळा वर्षानंतर सर्व मुलं मुली एकत्र भेटलो, त्यामुळे खूप छान वाटलं. आणि घर लेडीजला लेडीजला घरच्या कामातून व्यापातून वेळ काढून एकमेकींना लहान बालपणीच्या मैत्रिणींना भेटता आलं, त्यामुळे खूप आनंद.
धन्यवाद. नाव सांगा.
कविता पवार.
काय आजच्या या आज बऱ्याचशा दिवसापासून शाळेला शाळेपासून मित्र विखुरले गेलेले आहेत, पुन्हा एकदा एकत्रित आलेले आहेत, काय नक्की आज भेटून काय वाटलं?
सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. सगळे एकत्र आले एवढ्या वर्षांनी, खूप मस्त वाटलं. छान.
या ठिकाणी जर बघितलं तर आपण विद्यार्थ्यांशी या ठिकाणी चर्चा केली आहे आणि त्यांना जे संस्कार आणि ज्ञानाचा जो त्यांच्यामध्ये एक दीप प्रज्वलित केलेला आहे, असे ह्या चांगल्या विद्यार्थ्यांमध्ये जी आज सुसंगती आपल्याला दिसते आहे ती खरं तर या गुरुजनांमुळे. आज या ठिकाणी त्या शिक्षिकाही आहेत, आपण त्यांच्याशी संवाद या ठिकाणी साधणार आहोत. मॅडम, तुमचं नाव सांगा.
माझं नाव भारती शंकरराव मोराणे. मी
मोरन मॅडम, तुमचं आमच्या एस नाईन न्यूजवरती स्वागत आहे.
धन्यवाद.
या ठिकाणी जर बघितलं तर अनेक विद्यार्थी आज त्यावेळेचा विषय वेगळा होता, आजचा विषय वेगळा आहे. आज त्यावेळेचा विषय जर घेतला तर तुम्ही एक ब्लॅक फळ्यावरती काही विचार त्या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना शिकवत होते आणि आज जर बघितलं तर आज तेच विद्यार्थी तुमच्या समोर आहे, पण फळा गायब आहे.
बरोबर.
नक्की काय सांगाल?
अगदी गैवरून आलं की आज इतक्या वर्षानंतर आमच्या विद्यार्थ्यांनी आमची आठवण काढली, आवर्जून या कार्यक्रमाला बोलवलं आणि लहानसे इवलेसे लावलेलं रोपटं, इवलासा लावलेला वेल गगनाला भिडला आणि आपल्या आपल्या क्षेत्रात उत्तुंग अशी भरारी घेणारे विद्यार्थी आणि इतकं असूनही आपल्या क्षेत्रात एवढ्या मोठ्या पदावर गेल्यावर सुद्धा त्यांचे पाय जमिनीवर रोवलेले आणि आजही त्यांना त्यांच्या शिक्षकांची, गुरुजनांची आठवण आली आणि त्यांनी या स्नेह स्नेह मेळाव्याला आम्हाला बोलवलं, आमची आठवण केली, त्याबद्दल या आमच्या गुणी लेकरांचे शतशः धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
नर्मदा दयाराम पवार.
काय सांगाल मॅडम?
तसं पाहिलं तर हे माझं गाव, माझ्या गावावर मी जवळजवळ आठ वर्ष होते. पहिलीच बॅच माझी ह्या विद्यार्थ्यांची होती. सगळे विद्यार्थी मला अधूनमधून भेटत असतात, मला जाताना विचारपूस करतात, मॅडम तब्येती कशी आहे. म्हणजे हे जे प्रेम आहे ना, ते प्रेम आजकाल फार दुर्मिळ पाहायला भेटतं. पण हे जे जुने विद्यार्थी आहेत, या सगळ्या विद्यार्थ्यांनी आपल्यात इतकं प्रेम टिकवून ठेवलेलं आहे ना, शिक्षकांशी असो, गावाशी असो, विद्यार्थ्यांशी मित्रमैत्रिणी आणि हे जे एक नातं आहे ना, हे खूप निष्पाप नातं आहे हो सर. आता अ, एका पहिले कसं होतं, अ, मुलं मुली एकत्रच वर्ग भरायचा, एका बाजूला मुलांची रांग, एका बाजूला मुलींची, खालीच बसायचे. नंतर आमचे काही बेंच आले नंतर, पण मुलं मुली मिक्स होऊन खेळायचे, नाचायचे, बागडायचे, खूप निष्पाप मुलं त्यांची. आणि असं प्रेम आज सुद्धा त्यांच्यामध्ये दिसलं. या कार्यक्रमाला आलो, ते आपसामध्ये एकदम असं वाटत होतं त्यांना की जसं आपला वर्गच भरलेला आहे, आपल्या मॅडम आपल्याला आता शिकवतीलच किंवा आपण विद्यार्थी एकमेकांशी आता हसू खेळू, म्हणजे एकदम मजा केली या विद्यार्थ्यांनी. आणि त्यांचा तो आनंद पाहून आमचा आनंद खूप द्विगुणित झाला. आणि असंच हे विद्यार्थ्यांचं प्रेम ही एक फार मोठी ह्या उतार वयामध्ये जीवनाला एक शिदोरी आहे, अ, अनुभवायला मिळते.
अनुभवायला मिळत आहे.
ही एक जीवनाची शिदोरी आहे. माणूस जेव्हा सगळं करून आणि शेवटी त्याचं तात्पर्य काय निघतं याच्यावर शेवटी अ, एक समाधान माणसाचं अवलंबून असतं. आणि हे समाधान आज या मुलांकडे बघून त्यांनी आमच्याविषयी केलेलं अ, प्रेम हे पाहून खूप खूप समाधान वाटलं. त्यांची अशी पुढे प्रगती राहो अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करते आणि त्यांचं पुढील आयुष्य सुखा समाधानात जावो ही पण इच्छा.
खूप खूप धन्यवाद.
हे ग्रामविकास माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयाची ओपनिंग एकोणीसशे सत्त्याण्णव साली झाली आणि मी या विद्यालयात ओपनिंगपासून कार्यरत आहे. जर ही जी बॅच जर बघितली, ही दोन हजार इयत्ता दहावीची दोन हजार सात आठची बॅच आहे आणि खूप अशी छान बॅच मिळाली आम्हाला. सर्वच बॅच चांगल्या असतात, पण ह्या बॅचचं एक मेन वैशिष्ट्य असं की ह्या बॅचने व्हॉट्सअप ग्रुप तयार केला, ते एकत्र आले, आम्हाला ॲड केलं आणि जे स्थानिक होते त्यांनी इथं शाळेत आले आणि चर्चा केली आणि आजचा हा कार्यक्रम गेट टुगेदर कार्यक्रम घडून आणला. आणि ही जी बॅच आहे, मला असं वाटतं की ही बॅच आता रोल मॉडेल ठरणार आहे. यांचं बघून इतर सुद्धा बॅचेस अनुकरण करतायत आणि त्यांचंही म्हणणं आहे की आम्ही सुद्धा आता असा कार्यक्रम करावा, एकत्र यावं, कारण हे कोण कुठे कोण कुठे व्यवसायानिमित्त गेलेले असतात आणि सगळेजण या गेट टुगेदरच्या निमित्ताने एकत्र येतात आणि म्हणून खूप छान वाटलं. जसं काही रविवारी शाळा भरली, रविवारी सुट्टी असते, पण आम्ही पण सर्व शिक्षिका रविवारचा वेळ काढून, आमचा कामाचा वेळ काढून वेळ दिला आणि ते त्यांनी पण आम्हाला आग्रहाचं आमंत्रण दिलं. आम्ही सर्वजण इथं जमलो, त्यांच्या आनंदामध्ये आम्ही सहभागी झालो.
खूप खूप धन्यवाद मॅडम. अ, या ठिकाणी जर बघितलं तर अतिशय छान असं विचारधारा या शाळेमध्ये अ, रुंजी घालताना आपण बघत आहोत. अ, अनेक जण या ठिकाणी आपण मित्रांशी अ, गप्पा मारल्या, मैत्रिणीशी मारल्या, शिक्षकांशी या ठिकाणी गप्पा मारलेल्या आहेत. अ, खरं तर अ, शाळेच्या ज्या ज्या शाळेचे जे संस्कार आहेत ते ह्या विद्यार्थ्यांमध्ये उतरलेले आहेत. आपण बरेचसे ठिकाणी गेट टुगेदर साजरे केलेले आहेत, परंतु तिथल्या विद्यार्थ्यांची शिस्त असेल किंवा अनेक गोष्टी असतील, परंतु याच्यामध्ये या ठिकाणी जर बघितलं तर वेगळंच एक तारतम्य या ठिकाणी बघायला मिळालं, अनुभवायला मिळालं. खरं तर या शाळेमध्ये अ, पुन्हा एकदा गेट टुगेदर होण्याचे संकेत या मॅडमांनी पुन्हा एकदा दिलेले आहेत. अ, नक्कीच त्यांच्याही विचारधारा या विद्यार्थ्यांसारख्याच असतील आणि त्यांच्याही मार्फत या शाळेसाठी काहीतरी मदत होईल ही अपेक्षा आपण जय अ, नक्कीच व्यक्त करू. एस नाईन न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.